बरं का साहेब, काल आता प्रत्यक्षदर्शी मी पहिल्यांदा या ठिकाणी होतो ज्यावेळेस घटना घडत होती त्यावेळेस मी स्वतः ज्यावेळेस या ठिकाणी होतो, एक आमचे खैरे साहेब अध्यक्ष म्हणून आहेत ते होते. ते याच्यात आपण निषेध शंभर टक्के करूच, याच्यात काय, परंतु याच्या व्यतिरिक्त आता हा आपला दबाव असा राहायला पाहिजे की इतर लोकांना समज
यांनी पोलिसांवरती हल्ला केलाय. तीनशे सात ची फिर्याद तुमच्या पोलीस स्टेशन कडून गेली पाहिजे. तुम्ही जर तीनशे सात ची फिर्याद, हल्ला करणं म्हणजे तीनशे सात आहे, तो कर्मचारी पण आमचाच आहे. जर तो रॉड त्या एखाद्या कर्मचाऱ्याला लागला असता, त्याचा जीव घेण्याच्या उद्देशाने हल्ला केलेला आहे. त्याच्यामुळे तुमची सुद्धा एक कंप्लेंट पाहिजे की यांनी तीनशे सातचा दिला का? झाला तुमची झाली
मी स्वतः ज्यावेळेस या ठिकाणी होतो, एक आमचे खैरे साहेब अध्यक्ष म्हणून आहेत ते होते. तर ज्या ठिकाणी हे अक्षरशः म्हणजे मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं यायची वेळ अशी, म्हणजे ते अवस्था बघून मूर्तींची आहे ना अक्षरशः तुकडे तुकडे झाले होते. पोलीस प्रशासनाने तर आपले इतकं स्टार्टपासून आपल्याला सहकार्य केलं, सगळे मूर्ती वगैरे आणून त्यांची प्रतिष्ठापना करून सगळ्यांना बौद्धाचार्यांना बोलून लगेच ताबडतोब ॲक्शन घेऊन इथं आपलं प्रतिष्ठापना केलेली आहे.
डिपार्टमेंटने भरपूर सहकार्य केलं आम्हाला.
भरपूर स्टार्टपासून सहकार्य केलं, लोकांना इजाही होऊन दिले नाही.
आता त्याच्यावर काय गुन्हे दाखल केले काय?
त्याला अटक केलेली आहे. काल ससूनमध्ये पण गेला, नेलं त्याला ससूनमध्ये पण त्याला, तिथं पण त्यांनी डॉक्टरांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील धानोरी या ठिकाणी आलेलो आहे, ज्या ठिकाणी एका व्यक्तीने विहारात येऊन दरवाजा तोडला. या ठिकाणची बुद्धीची मू बुद्धांची मूर्ती होती त्याची तोडफोड केली. तसेच या ठिकाणचं जे फोटो होता त्या फोटोला त्यांनी आदळआपट केली, पोलिसांना मारहाण केली. त्यानंतर तो तो व्यक्ती इतका पेटलेला होता की त्याने पोलिसांवर पण हल्ला केला. या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी दीपकभाई केदार जे ऑल इंडिया पॅन्थरचे संस्थापक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या विहाराला भेट दिली आहे. तत्पूर्वी या विहाराचे जे पदाधिकारी आहे, जे प्रत्यक्षदर्शी होते, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय
जय भीम. मी या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी होतो. मी माझ्या खाजगी कामानिमित्त बोपोडी या ठिकाणी चाललेलो होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर मला गर्दीचा मॉब दिसला. मॉब दिसल्यामुळं मी गाडी इथं वळवली. तर त्यावेळी इथं पोलीस, दोन पोलीस इथं दरवाजा पकडून उभे राहिलेले होते, कारण आतील व्यक्ती इतका हिंस्र झाला होता की त्यांनी अक्षरशः पोलिसांवर देखील हल्ला केलेला होता. मी ज्या ठिका ज्यावेळेस खिडकीतून बाहेर आतमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याच्या हातामध्ये काच होती आणि तो माझ्यावर फेकण्याच्या तयारीत होता. पोलिसांनी मला बाहेर बाजूला खेचून घेतलं की साहेब तुम्ही तिथं जाऊ नका, तो तुमच्यावर देखील हल्ला करू शकतो. अशा प्रकारे ज्या तोपर्यंत पोलिसांनी इतर पोलीस फोर्स बोलून त्याला ताबडतोब त्याच्यावर झडप घालून त्याला पकडलं.
या ठिकाणी या संघाचे अध्यक्ष ख- खैरे साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, किती वर्षापासून हे विहार आहे आणि ही घटना कधी घडली आणि काय तुमची मागणी?
सर्वांना जय भीम, नमोबुद्धाय. माझं नाव भीमराव खैरे, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा धानोरी शाखा, आम अध्यक्ष आम्रपाली बौद्ध विहार. काल संध्याकाळी साडेचार वाजताची एक घटना आहे. मला फोन आल्याबरोबर मी पाच वाजता इथं पोहोचलो होतो. ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस बाहेर दोन पोलीस उभे होते. आत मी जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आत जाऊ दिलं नाही, कारण आतमध्ये तो आरोपी होता. तर मी जसं आलो आतमध्ये, नंतर आरोपीला पकडून गे गेल्यानंतर मी या ठिकाणी हजर झालो. त्यानंतर मी त्याचा व्हिडिओ काढला आणि एकदम दिमाग एकदम खराब झाला की काय करावं काय नाही, परंतु तरी मनात शांती ठेवली आणि सर्व मदत केली साफसफाई करासाठी. <clears throat> आणि मागे मी जो व्हिडिओ काढला आतला तो मी मुद्दामून मी व्हायरल केला नाही, कारण मी व्हायरल जर केला असता तर बाकी लोकांची डोके अधिक भडकली असती आणि अधिक त्यांनी काहीतरी विपरीत झालं असतं, म्हणून मी तो व्हिडिओ व्हायरल केला नाही.
तर अशा ज्या घटना घडतात तर या वेळीच थांबल्या पाहिजे. अशा ज्या विटंबना होतात ह्या का होतात, याच्यामागं काय कारण आहे याचाही पोलिसांनी तपास केला पाहिजे. जो व्यक्ती <clears throat> या ठिकाणी घुसला गुप्ता नावाचा, तो का आला, कसा आला याचाही शोध घेतला पाहिजे आणि याच्या खोलपर्यंत गेलं पाहिजे. आम्ही सुद्धा भीम आर्मी बहुजन एकता मिशनच्या वतीनं पोलीस कमिशनर साहेबांना आम्ही एक पत्र देणार आहोत आणि या घटनेची सखोल चौकशी करावी आणि येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये जसा सलोखा सर्व धर्मांमध्ये राखला जातो तो हा कायम राखला जावा. अशा काही लोकांमुळे इथला धार्मिक तेढ किंवा काही निर्माण होऊ नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी, पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि राज्य सरकारने याची दखल घ्यावी, असे मी सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी बांधवांना शांततेचं आव्हान या ठिकाणी करत आहे की आपण कोणत्याही तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त करू नये.
या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य दीपक भाई केदार आलेले आहेत. भाई, हे ठिकाण कोरेगाव भीमापासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि आत्ताच आपण शौर्य दिन साजरा केलेला आहे, अभिवादन साजरा केलेलं आहे, अभिवादन करून आलेलो आहोत. त्याचप्रमाणे इलेक्शन आलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर जातीय तेढ निर्माण करण्याचं कटकारस्थान या ठिकाणी केलं जातं आहे का, असा प्रश्न निर्माण होतोय. काय सांगाल याबद्दल, या घटनेबद्दल?
अतिशय संतापजनक प्रकरण आहे आणि महाराष्ट्रच नाही तर देशभरातून या प्रकरणावरती सोशल मीडियामध्ये प्रतिक्रिया आहे. महाबोधी बुद्ध विहारानंतरचा हा दुसरा हल्ला आहे आणि हल्ल्याचा प्रकार हा सारखाच आहे.
आरोपी त्या ठिकाणी अटक झालेला आहे, गुन्हा सुद्धा त्याच्यावरती नोंद झालेला आहे, पोलिसांच्या वरती हल्ल्याचा सुद्धा गुन्हा गुन्हा दाखल झालेला आहे. ससूनमध्ये जी तोडफोड झाली त्या संदर्भात बी काहीतरी कारवाईची भूमिका घेतल्याचं समजते, त्याचा पाठपुरावा आम्ही करू. माते फिरवय म्हणून पुढं आलंय, हे एवढं सहज वाटतंय का? हे एवढं सहज आहे का? महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात बुद्ध विहार बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली की आरोपी माते फिरू असतो. अंबाजोगाईच्या बर्दापूरला पुतळ्या फोडण्यात आला, आरोपी माते फिरू निघाला. नांदेडच्या माळेगावमध्ये पुतळा आला, त्या ठिकाणी विटंबना केली, आरोपी तिथंही माते फिरू निघाला. जेव्हा जेव्हा आमच्या धार्मिक स्थळावरती हल्ले होतात, आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती हल्ले होतात, तेव्हाच आरोपी माते फिरू कसा काय असू शकतो? आणि माते फिरू असलेला आरोपी एवढं सहज बोलायचं आणि सोडून द्यायचं हे आम्ही खपून घेणार नाहीत. माते फिरू असता तर सी सी टी व्ही पहिल्यांदा कसा काय फोडला असता? बरं, सी सी टी व्हीची जी स्क्रीन आहे ती नाही फोडली, ज्याच्यात रेकॉर्डिंग होती ती मशीन फोडली. आणि ज्या पद्धतीने इथल्या मूर्तीवरती फोटोवरती हल्ला केलाय ती क्रूरता लक्षात घेता हा माते फिरू नाही तर हा आतंकवादी हे असणार आम्ही या ठिकाणाहून जाहीर करतो. आमच्या धार्मिक स्थळावरती सुनियोजितपणे आतंकवादी हल्ला झालाय, हा आतंकवादी हल्ला आहे आणि त्याच हिशोबाने त्या त्या आतंकवाद्यावरती कारवाई झाली पाहिजे. टालमटली या ठिकाणी चालू देणार नाहीत. आरोपी अटक आहेत, त्याचा असणारं नाडग्या ठीक राहिल्या नव्हत्या पाहिजे आणि त्या ठिकाणी पी सी आरमध्ये त्याचा कार्यक्रम पोलिसांनी लावला पाहिजे. इथून जातो ससूनमध्ये का फोडतो? कारण त्याला मनोरुग्ण करायला सोपं जावं. ही सगळी परिस्थिती आमच्या लक्षात येते. आमच्या भावना तीव्र आहेत. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेचं केंद्रस्थान आम्ही होतो तेव्हा तेव्हा नियोजितपणे आमच्या अस्मितेवरती हल्ला करून आमचं लक्ष भटकवण्याचं काम केलं जातं. आता दंगली होणार नाहीत. आता समाज सुशिक्षित झालेला आहे. आज आमच्या हातामध्ये सत्तेचे केंद्र यायला लागलेत म्हणून जाणीवपूर्वक हा हल्ला घडून आणलेला आहे. पण आम्हीही या ठिकाणी शांत बसणार नाहीत. आरोपीचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाहीत. आमची मागणी यंत्रणेला, का रे बाबा हो, हा धार्मिक स्थळावरती आतंकवाद्यांनी केलेला हल्ला आहे.
दलित, आदिवासी, मुस्लिम यांनाच यू ए पी ए लागणार आहे का? आज सहा सहा वर्ष झालं नक्षलवादी म्हणून कार्यकर्ते जेलमध्ये डांबलेत. एवढा मोठा हल्ला होऊन यू ए पी ए ची कारवाई का झाली नाही? आपल्या देशात आतंकवाद्यांवरती जे जे कलम लावले जातात ते सगळे कलम याच्यावरती लावण्यात यावं, ही असणारी आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे, ही आमची मागणी आहे. पोलिसांवरती हल्ला झालाय, तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जाती भावनेतून हल्ला झालाय, त्यामध्ये यू ए पी ए लावून आतंकवादी हल्ला घोषित केला पाहिजे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस संरक्षण दिलं पाहिजे. दुर्दैव आहे की आज ही घटना एवढी नियोजितपणे झाली आहे, कुणीतरी याचा मास्टर माइंड असल्याशिवाय ही घटना झालेली नाही. चळवळीतला आमचाही अनुभव आहे, महाराष्ट्रात अनेक घटनांना आम्ही भेटी देतो, आम्ही घटनेचं स्वरूप बघूनच सांगू शकतो. त्याच्यामुळे माझं पोलीस अधीक्षक इथले जे काय असतील, कमिशनर असतील, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांना आमचं आव्हान आहे की कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा आणि दंगली घडवण्याचा मास्टर माइंड कोण आहे तो उघडा करा. त्या आरोपीचं सोशल मीडिया अकाउंट चेक झालं पाहिजे. तो आरोपी ज्या प्रॉपर नागपूरचा आहे, नागपूर हे आर एस एसचं केंद्र आहे, त्याचे काही लागे बांधे या विचारधारेशी आहेत का ते बघितले पाहिजेत आणि त्या दिशेने सगळे पाळेमुळे त्याच्या सगळ्या विचारधारेची, त्याची कर्मठ संघटनेशी काही नातं आहे का याचा सुद्धा शोध लागला पाहिजे. त्याला कुणी ट्रॅप करून इथं पाठवलं याचा शोध लागल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाहीत. या भागातले आमदार काय नाव रे,
सुनील सुनील विजयराव टिंगरे.
सुनील टिंगरे नावाचे आमदार आहेत. आज ही घटना देशात व्हायरल झाली पण त्यांनी येऊन भेट दिलेली नाही. किती दुर्दैव आहे की या भागातले लोकप्रतिनिधी आतापर्यंत बुद्ध विहाराला भेट दिलेली नाही. आणि म्हणून या ठिकाणी विहाराचे अध्यक्ष आहेत, त्यांना पहिल्यांदा मी जय भीम करतो की त्यांनी महाराष्ट्र आणि देश शांत ठेवण्यासाठी जी भूमिका घेतली त्यांना असणारा आमचा या ठिकाणी जय भीम आहे की त्यांनी या विहारात झालेल्या तोडफोडीचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होऊ दिले नाहीत. आज ही आमची भूमिका आहे. हे आम्ही संविधानवादी आहेत. या देशातला राज्यातला सामाजिक सलोखा ठेवणारे आम्ही आहेत. ही घटना कुणाच्या दुसऱ्याच्या स्थळावर झाली असती तर आजच्या तारखेला महाराष्ट्रात काय झालं असतं? पण आम्ही तसे नाहीत. आम्ही जेव्हा जेव्हा मी सांगितलं की सत्तेच्या केंद्रस्थानी येतो तेव्हा तेव्हा जाणीवपूर्वक दंगलीचं षडयंत्र केलं जातंय, त्यामुळे समाज याला बळी पडणार नाही. मी राज्य सरकारला आव्हान करतोय, हिरवी बार्टीचे समाज कल्याण अधिकारी हे ते कशातही येतात, विहाराची तोडफोड झाली का नाही आले इथं?
का या ठिकाणी कोणी समाज कल्याणचा अधिकारी आला नाही? का आयुक्त या ठिकाणी आला नाही? आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की तात्काळ या बुद्ध विहाराला सामाजिक न्याय विभागाकडून पाच करोड रुपये देऊन याला आधु आधुनिक सुरक्षाचं या ठिकाणी कवच करावं, अशी सुद्धा राज्य सरकारकडे आम्ही मागणी करणार आहेत. अतिशय रोडवरती विहार आहे, सहज तो आतमध्ये घुसला, तोडफोड केली. या घटनेची राज्य सरकारने नोंद घेऊन पाच कोटी रुपये या विहाराला सँक्शन करून हे आधुनिक विहार झालं पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही लढा देणार आहेत. आरोपीवरती आतंकवाद्याचा यू ए पी ए ॲक्ट लागला पाहिजे, आरोपीवरती मोका लागला पाहिजे. साधा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर तीनशे त्रेपन्न आम्हाला लागती. आज पोलिसांवरती गजानी हल्ला केला तरी तीनशे सात लागली नाही. मनोरुग्ण ठरवण्याचा प्रयत्न करू नका, तो आतंकवादी आहे आणि त्याचा मास्टर माइंड शोधण्याचा प्रयत्न करावा, असं आव्हान या माध्यमातून करतोय. महाराष्ट्रातल्या तमाम अनुयायांना माझं आव्हान आहे की आरोपी अटक आहेत, गुन्हे नोंद करण्यासाठी आपण लोकशाही मार्गाने आपण लढत राहू, हा लढा तीव्र करू, आम्ही शांत बसणार नाहीत. कुणी या ठिकाणी मोहन भागवत आर एस एसचे ज्या काही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत आणि जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा भीमा कोरेगावला हल्ला होतो. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा आमच्या आम्रपाली बुद्ध विहारावरती हल्ला होतो. या असणाऱ्या लोकांना बळ आमचा माणूस गृहमंत्री असा असल्याशिवाय ही घटना घडत नाही. आणि म्हणून याद राखा, होय आम्ही संयमी आहोत, संविधानवादी आहोत, पण शेपूट घातलेलं नाही. पोलिसांच्या हाताला लागला वाचला, आमच्या हाताला लागला असता तर वाचला नसता. हे ऑन the record सांगतोय, काय करायचे ते करून घ्या. कुणालाही समाजकंटकाला आमच्या अस्मितेच्या केंद्रावर हल्ला केलेला आम्ही सहन करणार नाहीत. आणि म्हणून ही दाहकता, ही तीव्रता, हा उद्रेक इथल्या राज्य सरकारने, गृहमंत्र्यांनी, पोलिसांनी लक्षात घ्यावा आणि आरोपीला बंदोबस्त त्या ठिकाणी आत घालण्याचा बंदोबस्त करावा, ही आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे. आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती जर कुणी चाल करून आला तर याद राखा, घाट आमच्याशी, आम्ही कुणालाही या ठिकाणी सोडणार नाहीत. आज हे विहार ज्या पद्धतीने टार्गेट झालंय, ही घटना गंभीर आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि राज्य सरकार असंवेदनशील आहे, इथला स्थानिकचा आमदार लोकप्रतिनिधी असंवेदनशील आहे. तात्काळ त्यांनी स्वतःच्या आमदार फंडातून कार्यकर्त्यावर जो उधळतो त्यातून या विहाराला निधी तात्काळ द्यावा आणि हे विहार सुरक्षित आणि भव्य कसं होईल या ठिकाणी याचा प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळात करणार आहेत. आमचे आंदोलन सुरू आहेत. आम्ही सांगितलेले भूमिका जर पोलिसांनी तात्काळ घेतली तर आम्ही त्या ठिकाणी समाधानी होऊ. राज्यात अनेक ठिकाणी विटंबना झालेली आहे. नांदेडचं माळेगाव आहे, बर्दापूर आहे, आजही ते पुतळे उघडे झालेले नाहीत. आमच्या विहारांना टार्गेट करणं हे असणारं निंदनीय आहे. या ठिकाणी मात्र पोलिसांनी जी भूमिका घेतली की तात्काळ मूर्ती त्यांच्या स्वतःची लावून एक सामाजिक सलोखा ठेवण्याची जी भूमिका घेतली ती सुद्धा महत्त्वाची आहे. पण या ठिकाणी आम्ही आरोपीचा आमच्या स्तरावर सुद्धा बॅकग्राऊंड काढल्याशिवाय शांत राहणार नाहीत. त्याचा मास्टर माइंड कोण आहे हा शोधला पाहिजे आणि त्याला आतंकवादी घोषित करून हा विहाराची तोडफोड तोडफोड हल्ला नाही तर हा आतंकवादी हल्ला हे जाहीर कर झालं पाहिजे.